राष्ट्र BharatToday, भारत का सच, हर भारतीय की आवाज।
जय हिंद। आप देख रहे हैं राष्ट्र BharatToday. पुणे से एक खास खबर। पुणे में आयोजित हुआ कॉफी विथ सीपी कार्यक्रम, जिसमें पुणे के पुलिस आयुक्त माननीय अमितेश कुमार ने नागरिकों के साथ दिलखुलास बातचीत की। यह आयोजन पुलिस आरोग्य मित्र फाउंडेशन और सुभाषनगर माली वाले वराहेब गणेशोत्सव मंडल के संयुक्त प्रयास से आयोजित किया गया। इस कार्यक्रम में पुलिस आयुक्त ने शहर की कानून व्यवस्था, सुरक्षा और पुलिस विभाग के कामकाज पर चर्चा की। नागरिकों ने बेझिझक अपने सवाल पूछे, जिनका आयुक्त ने खुलकर जवाब दिया। कार्यक्रम का संचालन श्री दिलीपजी टिकले ने किया। इस दौरान अध्यक्ष श्रीमती मनीषा धारने, उपाध्यक्ष डॉक्टर प्रसन्न परांजपे, सचिव विनायक धारने और कोषाध्यक्ष दिलीप टिकले की उपस्थिति में यह आयोजन सफलतापूर्वक संपन्न हुआ। नागरिकों ने इस पहल की सराहना की और कहा कि ऐसे कार्यक्रम पुलिस और जनता के बीच विश्वास और सहयोग को बढ़ाते हैं। ऐसे ही और खबरों के लिए देखते रहिए राष्ट्र BharatToday.
चाललंय. मग ते आपल्याला प्रत्येक कार्यक्रमात दिसेल, सार्वजनिक कार्यक्रमात दिसेल, सर्व ठिकाणी रस्त्यावरच्या वाहतुकीत दिसेल. त्यामुळे ही एक पुण्यासाठीची म्हणलं तर एक चांगली गोष्ट आहे की त्यांनी पुण्याला पन्नास कोटी रुपयाची इकॉनॉमी आहे दर महिन्याची, पण वाईट गोष्ट अशी आहे की त्यांनी पुण्याचा डी एन ए खराब होतोय. तर या संपूर्ण प्रकरणाकडे स्ट्रॅटेजिक दृष्टीने आपल्याला बघण्याची गरज आहे. याविषयी आपल्याला काय वाटतं की आपण काय करायला पाहिजे?
नाही, पुण्याची डी एन ए इतके स्ट्रॉंग आहे की कोणी येऊन पुण्याची डी एन ए खराब करू शकत नाही. परंतु आणि जे एज्युकेशनसाठी आणि वेगवेगळे कारणासाठी, जॉबसाठी I T इंडस्ट्रीला जे लोक येत आहेत देशाचे वेगवेगळे भागातून, ती सगळे काही ना काही कंट्रीब्यूट पुण्याचे इकॉनॉमीला नक्कीच करत आहे. आणि जे काही कल्चरल इश्यूज त्याच्यामुळे उत्पन्न होत आहे, त्याच्यासाठी आमचे, आपली शासनाची, लोकांची, सर्वांची मिळून एक जबाबदारी आहे की इकडेची संस्कृतीमध्ये कल्चरल हेरिटेज जे आहे शहराचे, यावर कोणताही विपरीत परिणाम होता कामा नये. आणि त्यासाठी जे आपली जसे पब कल्चरबद्दल एक नेहमी लोक सांगते की पब कल्चरमुळे पुण्याची संस्कृती वाईट होत आहे. आमचे म्हणणं आहे की पुण्याची पब कल्चर म्हणून बर्बाद होत आहे असे सांगणे उचित नाही आहे, कारण पब सगळीकडे आहे, आता आज एंटरटेनमेंटचे मुख्य साधन आहे, परंतु त्यांच्यावर रेस्ट्रिक्शन असणे अत्यंत आवश्यक आहे. त्यांचे वेळेचे नियंत्रण असतील, त्यांचे काय रूल्स अँड रेग्युलेशन्स फॉलो करायची असतील, ती पालन होणे अत्यंत गरजेचे आहे. आणि आपल्याला मी पोलीस विभागाच्या वतीने नक्कीच आश्वासन आपल्या सगळ्यांना देऊ इच्छितो की अशा कोणत्याही गोष्टी ज्यावर पुण्याचे संस्कृतीवर एक विपरीत परिणाम होईल अशा कोणताही गोष्ट आम्ही होऊ देणार नाही. त्याचे एक इक्विलिब्रियम, त्याचे एक प्रॉपर राईट बॅलन्स, एंटरटेनमेंट पण गरजेचे आहे आणि संस्कृतीवर आणि जे स्टुडंट कल्चर आहे त्याच्यावर पण विपरीत परिणाम होता कामा नये, यासाठी शासनाचे आमचे प्रशासकीय विभागाचे पूर्णपणे लक्ष आहे. त्यावर आम्ही आणि आपण मिळून नक्कीच हे करू. मधला काळात हे जे पोर्शचे इन्सिडेंट झाला त्यावेळी ही गोष्टी थोडीशी जास्ती अशी प्रकारचे नेरेटिव्ह तयार होऊ लागली की एक कल्चरल एक एक बॉम्बिंग पुण्या शहराला विपरीत दृष्टीने हो झालेले आहे किंवा होत आहे. आपल्याला आम्ही स्पष्ट सांगू इच्छितो की पोर्श केसमध्ये पण जे काही घटना घडला ते घडला, परंतु त्याचे नंतर जे पोलिसांची ॲक्शन झाली, आज जे आम्हाला फीडबॅक आहे, आपल्याला जास्ती चांगली फीडबॅक असतील, जे लहान मुलांचे ड्रायव्हिंगचे प्रश्न होता, आज लहान मुलं पण स्वतः गाडी मागण्याची वडिलांकडून मागत नाही, कारण त्यांना माहिती आहे की एका मुलाने चालून ॲक्सिडेंट केला, आई वडील सात महिन्यापासून येरवाडा जेलमध्ये पडलेले आहे आणि सडत आहे तिथे. सांगण्याचे अर्थ आहे की झटका किती जोरात लागला आणि त्या झटकामुळे एक डिटरंट ॲक्शन, ही कारवाई करण्याची, ही जोरात कारवाई करण्याची एक जे अप्रत्यक्षरित्याने फायदा झाली, लोकांना माहिती आहे की डिटरन्स, क्रिमिनल जे जे रूल्स रेग्युलेशनची एन्फोर्समेंटची जी एक पॉलिसीच ते एक, एक मॅन्डेटच तसे असते की अशा करा की ते बाकी लोकांना डिटरन्स व्हायला पाहिजे आणि व्हॉलेंटरी कंप्लायन्स वाढायला पाहिजे. ते सगळी गोष्टीवर आज आम्ही ठामपणे सांगू इच्छितो की जे पुढचे पूर्वी काळात जर कोणी पब्स वगैरे सकाळी चार चार पाच पाच वाजेपर्यंत चालत असतील, आज कोणी दीडचे एक मिनिटं पुढे चालवत असतील तर ते आम्ही त्यांना सूचना दिल सांगितलेले आहे की ते आगशी खेळत आहे, कारण आम्ही पकडलो तर फक्त कारवाई करून बेल देऊन हजार रुपयाची चालान करून सोडणार नाही. पाच सहा महिन्यात त्यांचे एस्टॅब्लिशमेंटवर अशा कुलूप लागतील की त्याचे पूर्ण म्हणजे आयुष्याचे इकॉनॉमिक झटका त्यांना बसेल. म्हणून जे काही प्रिव्हेंटिव्ह स्टेप्स घ्यायची आहे की शहराचे जे एक ओळख आहे त्यावर विपरीत परिणाम नाही व्हायला पाहिजे, ती अत्यंत गरजेची आहे. त्याचबरोबर जे एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन्स आहे, जसं आपण सांगितले मोठ्या प्रमाणात प्रायव्हेट एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन्स आहे, मोठ्या प्रमाणात तिथे स्टुडंट्स बाहेरगावी येऊन शिकत आहे, ते काही हॉस्टेल्समध्ये आहे, काही पेईंग गेस्टमध्ये आहे, वेगवेगळे वेगळे ठिकाणी रेंट्सवर राहत आहे. त्यांच्यावर थोडी आणखी स्ट्रिक्ट कंट्रोल एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन्सचे मॅनेजमेंटचे होणे अत्यंत गरजेचे आहे.
करेक्ट, ॲब्सोल्यूट.
त्यांचे कॅम्पसवर ड्रग्सचे विषय असतील, त्या कॅम्पसवर इतर काही डिसिप्लिनिंग ॲक्टिव्हिटीज असतील, कॅम्पसमध्ये येणारे मोटरसायकल्सचे नंबर प्लेटचे विषय असतील, ट्रिपल सीटचे विषय असतील, बरेचसे डिसिप्लिनिंग जर एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन्सचे कॅम्पसवर झाला तर एक चांगले परिणाम होऊ शकते. आणि स्टुडंट्स खरं त्यांना भीती असते तर त्यांचे टीचर्सचे, त्यांचे प्रिन्सिपलचे, त्यांचे मॅनेजमेंटचे जे त्यांना एक्सटर्नल मार्क्स देतात त्याच्यावर असते. तर एक आणखी ही गोष्टी आहे जे करता येते. आम्ही पण त्या आमच्या स्तरावर जे काही गरजेचे आहे ते आम्ही करत आहे. किलोमीटर डेली वॉकिंग किंवा जॉगिंग हे एक मस्ट आहे. सकाळी अर्ली असतील, रात्री जर आम्ही दहा वाजता गेलो घरी तरी पण दहा ते बारा एक वाजेपर्यंत घरातच फिरायचे, वॉकिंग करायचे, जॉगिंग करायचे. आणि त्याचवेळी सर्वात जे खरं त्याचे फायदा जर एक मंत्र सांगायचे असतील तर ज्या ज्यावेळी एकटाच आम्ही वॉक करत असतो तर एक आत्मपरीक्षणची वेळ असते.
वा.
ते आम्ही जेव्हा स्कूटर चालवतो तर समोर ज्या गाड्या येतात ना, त्याचा लाईट फोकस खूप मोठा असतो. तर त्याला भास्करराव मिसर असताना मी एक निवेदन दिलं, तेव्हा त्यांनी हा काळा रंग वरच्या बाजूला दिला होता. तसं आपल्याला करता आलं तर बरं होतं.
शंभर टक्के त्याबद्दल करू,
वा, अभिनंदन. हा, बोला.
दिलंय. आता आपण प्रत्येक बस स्टॉप बघितला तर तिथे फळवाले, भाजीवाले सगळे गर्दी करून बसलेले असतात. महापालिकेच्या नियमानुसार बस स्टॉपच्या पंधरा मीटर आजूबाजूला काही करता येत. आता आपले ट्रॅफिक इन्स्पेक्टर तिथे येऊन, म्हणजे जे गाड्या उचलतात, स्कूटर वगैरे, त्यांना जर विचारलं ते म्हणतात हा आमचा विषय नाही, हा महापालिकेचा आहे. तर आपण जर याबाबत प्रत्यक्ष प्रत्येक बस स्टॉपच्या तिथे जर नो पार्किंग झोन करण्यासाठी आपण महापालिकेशी चर्चा करून हे केलं तर जास्त बरं.
शंभर टक्के करू.
कर्मचारी सिग्नल असतात सिग्नल असतात तर लोकांना आणि जे युवक किंवा चुकीचे लोक आहेत त्यांना असं वाटतं की हे आर टी ओचे पोलीस आहेत, हे आम्हाला काही करू शकणार नाही. आणि सिम्बोसिसला पोलीस आणि नागरिक यात सुसंवाद होता. त्यावेळेस ते तत्कालीन म्हणजे पुण्याचे सी पी शुक्ला मॅडम होते. मी त्यांना असं बोललो होतो की खाकीमधले ड्रेसमधले ते कर्मचारी तुम्ही ते तिथे का ठेवत नाही? तर शुक्ला मॅडमनी म्हणलं होतं की लोकांना लांबून दिसलं पाहिजे की इथं हा ट्रॅफिक पोलीस आहे. त्याबद्दल माझं मन झालं. परंतु माझं एक असं म्हणणं आहे सर की त्या ट्रॅफिकचा जो व्हाईट ड्रेस आहे वरचा, त्याच्याबद्दल एक आणखीन जर तुम्ही खाकी गणेशाला जर चौकात थांबवला तर इतका फरक पडतो, इतका फरक पडतो. म्हणजे आता हे आम्ही अनुभवलं कधी, ज्यावेळेस कोविड होतं, कोविड त्यावेळेस मास्क न घातल्यानंतर जे आपले पोलीस कर्मचारी अधिकारी चौकात थांबायचे त्यावेळेस ही जे रेस असते रेस, त्या रेषेच्या दोन मीटर आपलं मागं आपले लोक थांबायचे, कारण ते भीती. आणि हे आपले पांढरे जे कर्मचारी आहेत त्यांना असं लोक वाटतं की आर टी वाले
मोबाईल नंबर ॲब्सोल्यूट पब्लिक आहे. मी कोणालाही मोबाईल नंबरवर म्हणजे आम्ही लपून ठेवलेले नाही. आमचे मोबाईल नंबरवर आपण संपर्क करा, परंतु शक्य असतील तर व्हॉट्सॲप मेसेज किंवा मेसेज करा. अर्जंट असतील तर फोन करा. फोन नाही उचलले तर मेसेज करा, रिप्लाय आणि त्याचे त्याचे दखल नक्कीच घेण्याची प्रयत्न करू. ते डायरेक्ट कंटॅक्ट पब्लिकशी आमची एक आमची एक हे असते की आम्ही कोणताही फिल्टर्स नसायला पाहिजे. कोणालाही असतील ते कृपया करून कंटॅक्ट करू शकतो. त्याचे व्यतिरिक्त आमचे इन्स्टा हँडल आहे, आमचे फेसबुक आहे, पुणे सिटी पोलीसचे ट्विटर अकाउंट आहे, हँडल्स आहे, ते सगळे पब्लिक डोमेनमध्ये आपण कधी पण वापर करू शकतो. भेटायचे आहे कोणताही वर्किंग डेला आपण दहा ते दोन आणि चार ते सात आठ मध्ये कधी पण आपण भेटू शकतो.
पुण्यामध्ये पुणे हे सगळ्यात, मी मगाशीच कौतुकाने सांगितलं, पुन्हा पुन्हा सांगतो.
त्यांनी आज हे कार्यक्रम आयोजित केले, आमच्याबद्दल अत्यंत चांगले काही वक्तव्य आपण केलेले आहे, त्याबद्दल धन्यवाद. आणि सर्वप्रथम हे दिलखास गप्पा वैयक्तिक प्रश्न जरी असतील तर आम्हाला कॉन्फिडन्स आहे की जे काही विषय लोकांच्या मनात असतील त्याबद्दल आम्ही आमचे बाजू मांडण्यासाठी समर्थ आहे. आम्हाला त्याची कॉन्फिडन्स आहे तशी ही नक्कीच आम्ही आपल्या सर्वांना सांगतो.
वा, क्या बात.
कारण आम्ही पोलीस खात्यामध्ये असताना आम्ही जे काही कार्य करत आहे ते आमचेवर दिलेली जबाबदारी, आमचेवर जनतेची अपेक्षा, कायद्याने दिलेली जबाबदारी, शासनाकडून आमच्याकडे कडून अपेक्षा ही पूर्ण करण्यासाठी एकमेव आमचे टार्गेट, एकमेव आमचे ऑब्जेक्टिव्ह असते. म्हणून त्यामध्ये कोणत्याही गोष्टी वैयक्तिक नसते. आणि जरी चूक सगळ्यांकडून होतो, बरेचसे डिसिजन्स आम्ही घेतो, बरेचसे डिसिजन्स आमचे विभाग घेतात. शंभर टक्के डिसिजन्स कधी राईट डिरेक्शनचे असू शकत नाही. एकात डिरेक्शन जरी एकात डिसिजन जरी चुकीचे असतील आणि आमच्या लक्षात आला तर त्यामध्ये पण काही वैयक्तिक नसते, ते पण बदल करण्याची म्हणजे बदल करायची ऑप्शन आमच्याकडे असते. आणि हेतू वैयक्तिक कोणी नसते, जे काही आहे ते शहराचे हितासाठी, आमचे पोलीस दलांचे हितासाठी, नागरिकांचे हितासाठी आणि जे कोणी कायद्याचे विरुद्ध जात आहेत त्यांचे विरुद्ध हीच आमची भूमिका असते. म्हणून मला विश्वास आहे की आपले जो ज्यांचे मनात जे काही प्रश्न असतील ते दिलखास गप्पामध्ये आज नक्कीच ते आमचे बाजू मांडण्याची जे संधी आपण दिलेली आहे ते आम्ही नक्कीच मांडू. किती लोकांना सॅटिस्फाय करू शकणार ती तर आम्ही सुरुवातीला म्हणू शकत नाही, परंतु मला विश्वास आहे की ज्यावेळी हे गप्पा चालतील तर निन्यानवे टक्के लोक नक्कीच आमचे बाजू ऐकतील आणि त्यांना समाधान वाटेल, यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करू. आणि जे काही आम्ही बोलणार ते खरं जे आहे ते आहे, जे चुकते ते चुकते, जे आमची अचीवमेंट आहे ते आहे, जे फेलियर आहे ते आहे. खरं म्हणजे सर्व जे करायचे ते आपल्याला जनताला सगळ्यांना मिळून सोबतच करायचे. आणि खरं पुण्याला प्रथम वेळीच आमची आम्ही महाराष्ट्रात अंदाजन आज उनतीस अठ्ठावीस वर्ष आम्ही ना महाराष्ट्रात राहिलेली आहे. वेगवेगळे भागात, वेगवेगळे शहरात, वेगवेगळे ठिकाणी पोलीस अधीक्षक, वेगवेगळे ठिकाणी पोलीस आयुक्त, A T S, S I D बरेचसे कडे काम केलेली आहे. आणि पुण्याला पोस्टिंगची ही आमची पहिली प्रथम वेळ आहे. खरं ज्यावेळी मी उन्नीसशे छियानवेला ट्रेनिंगसाठी आलो होतो तर एस आर पी एफमध्ये पाच सात दिवसासाठी आम्ही होतो. त्याचे व्यतिरिक्त पुण्याचे खरं काही विशेष एक्सपोजर नव्हता. आणि हे अभिमानाची गोष्ट आहे की पुण्या पुणे सारखे जगात एक अत्यंत महत्त्वाचे शहराचे पोलीस आयुक्त म्हणून काम करण्याची संधी शासनाकडून उपलब्ध झालेली आहे. आणि अत्यंत प्रोफेशनल पोलीस फोर्स आहे. आणि गणपती उत्सव सारखे बंदोबस्त केल्यानंतर आणि अलका टॉकीज चौकवर आणि लक्ष्मी रोड त्या परिसरात गणपती बंदोबस्त केल्यानंतर काय प्र-, प्रमाण असते गणपती उत्सवचे खऱ्या अर्थाने जाणवला. कारण अठ्ठावीस वर्ष वेगवेगळे शहरात गणपती उत्सव बंदोबस्त केलेले आहे, परंतु पुण्याचे गणपती उत्सव पण वेगळाच प्रमाणचे आहे. आणि प्रत्येक गोष्टीवर जशा प्रकारचे शहर आहे, जशा प्रकारचे इथे डायव्हर्सिटी आहे, एज्युकेशनल हब आहे, कल्चरल हब आहे, देशाचे वेगवेगळे भागातून स्टुडंट पॉप्युलेशन आणि इतर इंडस्ट्रियल एक मिक्स आहे आणि बरेचसे प्रकारचे वेगवेगळे इश्यूज पण इथे आहे. आणि अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे की पुण्या शहरला आम्ही आलो आणि आपल्याकडून आज पुणेरी पगडी आपण, आपण प्रदान केली. आपले सर्वांचे धन्यवाद.
सर.